श्री स्वामी समर्थ ताई. तर आज बघा खूप छान अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली आहे. तुम्हा सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेलच. श्री स्वामी समर्थ वंदना ताई. श्री स्वामी समर्थ ऋतुजा मुग्धम ताई. तर बघा सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आज मी केलेली आहे. आज वार मंगळवार आहे, शॉपवरती जाणार आहे थोड्याच वेळामध्ये. आणि सुंदर अशी बघा धनलक्ष्मी कुंचन माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे. नमस्कार ताई. नमस्कार शिवंत्रा ताई. किती छान वाटते बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा आज केलेली आहे विधिवत. तुम्ही बघू शकता किती प्रसन्न वाटतंय आणि खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे आजची. आणि तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करावी म्हणून हा लाईव्ह मी केलेला आहे. आता व्हिडिओ थोड्याच वेळामध्ये चॅनलवरती आपले अपलोड होतोय. तर बघा श्रीयंत्राची सुद्धा सेवा झालेली आहे. तर तुमचे कानातले छान आहेत, धन्यवाद ताई. तर स्वामींची सुद्धा खूप सुंदर अशी सेवा झाली बघा. माऊली सुद्धा गोड असे वस्त्र वगैरे घातलेले आहेत. तर अशी ही माझी घरातली पूजा आहे. भरपूर ताई म्हणतात की ताई शॉपवर गेल्यापासून घरातल्या सेवेचा व्हिडिओ तुझा बघायला मिळत नाही. ताई छान पूजा केली, श्री स्वामी समर्थ. मी पण पूजा केली, छान झाली माझी पूजा, मला छान वाटले. ज्या ताईंनी पूजा केली, शिवनेत्रा ताई, ज्या ताईंनी पूजा केलेली आहे त्या ताईंनी मला व्हिडिओ पाठवायचा.